नमस्कार, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गजानन महाराज हे किती भक्त वत्सल आहेत. गजानन महाराज हे त्यांच्या भक्तांचा प्रत्येक नवस पूर्ण करतात. भक्ताची जी इच्छा असेल ती महाराज पूर्ण करतात. महाराज जेव्हा सगुण रूपामध्ये शेगावमध्ये होते तेव्हाही महाराजांनी लाखो भक्तांचं कल्याण केलं आहे आणि अजूनही महाराज लाखो भक्तांचं कल्याण करत आहे. जो महाराजांचा एकनिष्ठ भक्त आहे, जो महाराजांच्या सेवेसाठी समर्पित आहे, ज्याचं जीवन महाराजांच्या चरणी समर्पित आहे, महाराज त्या भक्ताची इच्छा पूर्ण करतात म्हणजे करतात. आपण श्री गजानन विजय ग्रंथामध्ये वाचलेलं आहे की महाराजांच्या हातामध्ये जी चिलीम आहे ती देखील एका भक्ताने नवस केलेला आहे. महाराजांनी ती चिलीम आपल्या हातामध्ये घेतलेली आहे. महाराजांची मूर्ती आपण बघतो की महाराजांच्या हातामध्ये ती चिलीम असते. महाराजांना काही व्यसनाधीनता नव्हती. महाराजांनी एका भक्ताच्या इच्छेसाठी ती चिलीम महाराज आपल्याजवळ ठेवतात किंवा ती चिलीम महाराज ओढतात. त्यामुळे महाराजांच्या नवसाचं महत्त्व देखील खूप आहे. तर आता खूप चांगले दिवस आहे, म्हणजे दिवाळी जवळ येत आहे. उद्या रमा एकादशी आहे, त्यानंतर धनत्रयोदशी आहे, त्यानंतर लक्ष्मीपूजन आहे, दिवाळी पाडवा आहे, त्यानंतर भाऊबीज आहे. हे जे काही संपूर्ण दिवस आहेत हे अत्यंत शुभ आहेत दिवाळीचे. तसा उद्याचा दिवस देखील खूप चांगला आहे, कारण उद्या रमा एकादशी आहे, वसुबारस आहे, त्यानंतर धनत्रयोदशीचा दिवस म्हणजे धनतेरसचा दिवस देखील खूप पवित्र आहे आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा दिवस असतो दिवाळीतला, तो म्हणजे लक्ष्मीपूजनाचा. तर या तिन्ही दिवसापैकी तुम्ही कधीही तुमच्या सेवेला सुरुवात करू शकता. त्यापैकी कुठल्याही 3 दिवसापैकी एक दिवस निवडू शकता आणि तुमच्या इच्छापूर्तीसाठी तुम्ही महाराजांना नवस करू शकता. तर आता नवस कसा करायचा आहे किंवा सेवा काय करायची आहे याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आता तर सगळेच दिवस खूप शुभ आहेत महाराजांना नवस बोलण्यासाठी, परंतु आता हे जे काही दिवाळीचे दिवस आहेत ते अत्यंत शुभ आहेत. उद्या रमा एकादशी आहे, उद्या वसुबारस आहे, त्यानंतर धनतेरसचा दिवस म्हणजे धनत्रयोदशीचा दिवस आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा जो दिवस असतो दिवाळीतला तो म्हणजे लक्ष्मीपूजनाचा दिवस. लक्ष्मीपूजनाचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा आहे. म्हणजे वर्षामध्ये ज्या 4 महारात्री येतात त्यापैकी एक लक्ष्मीपूजनाची रात्र आहे, म्हणजे एक महाशिवरात्रीची रात्र, एक होळीची रात्र, एक जन्माष्टमीची रात्र आणि एक लक्ष्मीपूजनाची रात्र. तर या दिवशी आपण जी सेवा करू किंवा जो संकल्प करू तो आपला सिद्धीला जातो. जो मंत्रजप आपण करू तो आपला सिद्धीला जातो. त्यामुळे तुम्ही दिवाळीच्या दिवशी संकल्प घ्या, म्हणजे नवस बोला किंवा त्यानंतर या 2-3 दिवसापैकी तुम्ही कधीही महाराजांना नवस हा बोलू शकता. आता नवस कुणी बोलावा? ज्यांच्या जीवनामध्ये खूप अडचणी आहेत, म्हणजे नोकरी लागत नाही किंवा घर होत नाही किंवा मुलबाळ होत नाही किंवा लग्न जमत नाही, लग्नाचे योग्य वधू वर आहेत त्यांचे लग्न जमत नाही किंवा कुठलीही तुमची इच्छा असेल, गाडी तुम्हाला घ्यायची असेल किंवा काहीही नोकरीमध्ये तुम्हाला प्रगती हवी असेल, तुमची आर्थिक खूप टंचाई असेल प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये खूप वेगवेगळ्या अडचणी असतात. तर ज्या ज्या तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी असतील, तुम्हाला कुठला मार्ग दिसत नाही, कुठली अडचण आहे परंतु ती सॉल्व्ह होत नाही, मार्ग दिसत नाही, मग यावेळी तुम्ही श्री गजानन महाराजांना नवस बोलून तुम्ही महाराजांची संकल्पयुक्त सेवेला नक्की सुरुवात करा. आता सेवा काय करायची आहे, तर सेवा तुम्ही श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायणाचा नवस बोलू शकता की मी 7 पारायण करेल किंवा मी 11 पारायण करेल किंवा मी 5 पारायण करेल, 3 पारायण करेल, किंवा महाराजांचं तुम्ही स्तोत्र रोज दर गुरुवारी मी स्तोत्राचं वाचन करेल किंवा महाराजांचं तुम्ही बावन्नीचं वाचन करेल किंवा गणगण गणात होते हा मंत्र मी रोज एक माळ घेईल किंवा 5 माळी घेईल, 11 माळी घेईल. तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जी योग्य सेवा वाटेल किंवा जी सेवा तुम्ही व्यवस्थितपणे रोज पार पाडू शकत असाल. म्हणजे आता कुणी वर्किंग आहे तर मग वर्किंग असल्याच्यानंतर आपण जास्त वेळ देऊ शकत नाही कारण ऑफिसेस असतात. त्यामुळे मग तुमच्याकडून ज्या सेवा व्यवस्थितपणे पार पाडू शकत असाल तुम्ही, अशा सेवेचा तुम्ही नवस बोला आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या सेवेला त्या या 2-3 दिवसामध्ये तुम्ही कधीही सुरुवात करू शकता. आता ही सेवा किती दिवस करायची आहे? तुम्ही जर का पारायणाचा नवस बोलला तर तुम्हाला 3 पारायण तुमचे कधी होतात ते बघा. म्हणजे दर महिन्याला तुम्ही 1 पारायण करणार आहात, म्हणजे 3 महिन्यात 3 पारायण करणार आहात की 5 महिन्यात 5 पारायण करणार आहात, किंवा मग तुम्ही माळ घेणार असेल तर तुम्ही 21 दिवस माळीचा जप बोला की मी 21 दिवस माळ जप करणार आहे किंवा मग मी 3 महिने माळ जप करणार आहे किंवा मी 1 महिना रोज माळ जप करणार आहे. म्हणजे तुमच्या इच्छेनुसार तुम्ही बघा आणि त्यानुसार तुम्ही संकल्प घ्या आणि महाराजांना तुम्ही नवस बोला. 21 गुरुवारचा नवस बोलू शकता की मी 21 गुरुवारचं व्रत करेल आणि 21 गुरुवारचं व्रत करत असताना आपल्याला दर गुरुवारी एक श्री गजानन विजय ग्रंथाचा अध्याय हा वाचायचा असतो. 21 गुरुवारचं व्रत हे खूप सुंदर सेवा आहे. म्हणजे अनेकांना याचा अनुभव आला आहे की 21 गुरुवारचं व्रत केल्यामुळे किंवा 11 गुरुवारचं व्रत देखील करतात. 11 गुरुवारचं किंवा खूप सुंदर 21 गुरुवारचा व्रताची सेवा आहे. हे व्रत देखील तुम्ही करू शकता. यामुळे खूप जणांना अनुभव आला आहे. 100% खात्रीने सांगते की 21 गुरुवार पूर्ण व्हायच्या आतच महाराज तुमची इच्छा नक्की पूर्ण करून देतील. त्यामुळे तुम्ही 21 गुरुवारचं व्रताचा संकल्प देखील घेऊ शकता. 21 गुरुवारचं व्रत करताना उपवास करायचा, 21 गुरुवारचं व्रत करताना उपवास करायचा आहे आणि दर गुरुवारी श्री गजानन विजय ग्रंथाचा एक अध्याय वाचायचा आहे. या प्रकारे देखील तुम्ही संकल्प घेऊ शकता. तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला नवस बोलायचं आहे, कुठली सेवा करायची आहे, या प्रमाणे तुम्ही तुमची इच्छा सांगायची आहे महाराजांना आणि महाराजांना सांगायचं आहे की नवस बोलताना महाराजांना सांगायचं आहे की मी या या इच्छासाठी, म्हणजे तुमची इच्छा सांगायची आहे, महाराजांना सांगायचं आहे की मी एवढ्या एवढ्या दिवस तुमची ही सेवा करेल आणि त्यानुसार तुम्ही महाराजांना नवस बोलायचा आहे, संकल्प घ्यायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे की मी दीन आहे, तुम्ही दयाळू आहात, तुम्ही भक्तवत्सल आहात, त्यामुळे तुम्ही माझी ही इच्छा पूर्ण करून द्या आणि माझ्याकडून ही सेवा तुम्ही पूर्ण करून घ्या. या प्रकारे तुम्ही नवस बोलू शकता. तर आपला नवस पूर्ण झाल्याच्या नंतर शेगावला जायचं आहे. शेगावच्या मंदिरामध्ये तुम्ही प्रसाद वाटू शकता. त्यासोबतच महाराजांच्या मंदिराला तुम्ही प्रदक्षिणा देखील घालू शकता. कधी शेगावला गेले असेल तर तुम्ही तिथे बघितलं असेल की तिथे बावन्नीचं वाटप करतात लोक किंवा महाराजांच्या मंदिराला अनेक जण प्रदक्षिणा घालतात. प्रदक्षिणा घालताना 51 प्रदक्षिणा, 111 प्रदक्षिणा, 101 प्रदक्षिणा मंदिराला घालण्याचा देखील अशा प्रकारचा देखील नवस केला जातो आणि तो नवस प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने फेडत असतो. म्हणजे कुणी प्रसाद वाटतात किंवा कुणी लाडू वाटतात किंवा कुणी कुणी बावन्नी वाटतात. त्यांनी तो नवस केलेला असतो आणि तो नवस तिथे ते फेडत असतात. आणि त्यामुळे तुमची इच्छा कुठली पूर्ण होत नसेल तर तुम्ही आवर्जून अशा पद्धतीने महाराजांना नवस बोलू शकता आणि त्या पद्धतीने तुम्ही महाराजांची सेवा करू शकता. महाराजांची सेवा करत असताना, भक्ती करत असताना एवढंच गोष्ट लक्षात ठेवायची आहे की अत्यंत श्रद्धेने, भक्तिभावाने महाराजांना नवस बोलायचं आहे, सेवा करायची आहे. महाराज हे नक्कीच आपली इच्छा पूर्ण करतात. महाराज हे मुळातच भक्तवत्सल आहेत, त्यामुळे महाराज आपली इच्छा पूर्ण करतात. त्यामुळे तुम्ही या पद्धतीने नवस बोला. हे दिवस अत्यंत शुभ आहेत, त्यामुळे तुम्ही दिवाळीच्या दिवसामध्ये, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी किंवा गुरुवारच्या दिवशी किंवा कुठल्याही शुभ दिवशी तुम्ही महाराजांना नवस बोला आणि महाराजांच्या सेवेला सुरुवात करा. महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना नक्कीच पूर्ण होतील. जय गजानन. धन्यवाद.